सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर भर कोर्टामध्ये चप्पल फेकीचा प्रयत्न झाल्यानंतर गेल्या दोन दिवसांपासून देशामध्ये काय दिसतंय, तर ज्या व्यक्तीनं हा प्रयत्न केला त्याला हिरो बनवलं जातंय. उजव्या विचारसरणीचे लोक त्याच्या या कृत्याचं सेलिब्रेशन करतायत आणि पंतप्रधान मोदी आणि त्यांची राज्य सरकार मात्र गप्प आहेत. एरवी जर एखाद्या मुस्लिम व्यक्तीनं अशा पद्धतीनं मुस्लिम धर्मियांच्या केसमध्ये उलटा निकाल आला म्हणून जर अशा पद्धतीचं एखादं कृत्य केलं असतं तर आत्तापर्यंत काय काय घडलं असतं याची नुसती कल्पना करून बघा. अगदी त्या व्यक्तीवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला असता, त्याला जवळपास महिनाभर अजिबात बेल मिळाली नसती. पण इथं काय घडलंय, ज्या व्यक्तीनं हा हल्ला केला तीन तासामध्ये तो घरी आला. दुसऱ्या दिवसापासून अनेक मीडिया चॅनेल्सना तो अगदी सोफ्यावरती बसून आय टीमध्ये बाईट देतोय आणि आपल्या कृत्याचं समर्थन करतोय. इतकंच नव्हे तर त्यानं केलेल्या या कृत्यावरून एक जातीयवादी मानसिकतेची लाट सोशल मीडियावरती उसळलेली आहे आणि जे जे लोक हे करतायत त्या सगळ्यांना एक प्रकारे या व्यवस्थेचं संरक्षण आहे का? कारण अजित भारती नावाचा एक यूट्यूबर आहे, बिहारमधला हा व्यक्ती आहे, तो थेटपणे सरन्यायाधीशांच्या बद्दल अतिशय गलिच्छ भाषेमध्ये आणि ब्राह्मणी मानसिकता दाखवणारी विधानं करतोय, पण तरी देखील त्याच्यावरती कुठलीही कारवाई आत्तापर्यंत झालेली नाहीये. नोएडा पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलावलेलं होतं, पण ज्यावेळी चौकशीला बोलवलेलं होतं त्यावेळी त्याच्यासोबत भाजपचे प्रवक्ते जातीनं हजर होते. ही कारवाई झाल्यानंतर त्याच्यावरती म्हणजे काहीतरी ॲक्शन होते असं दिसल्यानंतर तो स्वतःच ट्विटरवरती क्लॅरिफाय करतो की जर सरकार किंवा व्यवस्था माझ्यासोबत नसती तर मी इतक्या उघडपणे फिरलो नसतो आणि सरकार भी हमारी सिस्टम भी हमारा अशा पद्धतीचं पोस्ट तो ट्विटरवरती करतोय. आणि या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्या मराठी लोकांना, महाराष्ट्रीयन लोकांना हा प्रश्न पडला पाहिजे की महाराष्ट्र सरकार या सगळ्या अपमानाबद्दल गप्प का आहे? पंजाबमध्ये मल्टिपल एफ आय आर, जवळपास पन्नास एफ आय आर या सगळ्या प्रकरणाची दख दखल घेऊन दाखल झालेल्या आहेत आणि एस सी एस टी म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्टचा वापर करत या सगळ्या केसेस दाखल झालेल्या आहेत. पण महाराष्ट्रामध्ये मात्र पूर्णपणे शांतता आहे. भूषण गवई हे महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहेत, त्यांच्या अवमाननाची किमान दखल महाराष्ट्र सरकार घेऊ शकलं असतं. आणि सोशल माध्यमांवरती बघा तुम्ही की म्हणजे काय काय पद्धतीचे व्हिडिओ फिरवले जात आहेत. एकतर सगळ्यात पहिल्यांदा तो व्हिडिओ बघा की ज्या व्हिडिओमध्ये कोर्टरूममध्ये ही चप्पल किंवा कागद जी आहे ती भिरकवण्याचा प्रयत्न झाला.
आता या व्हिडिओवरती लोक कसे रिॲक्ट होत आहेत बघा. सतीश गुप्ता हे छत्तीसगड सरकारचे सरकारी वकील आहेत आणि त्यांची या व्हिडिओवरची कमेंट बघा. वो ऐतिहासिक पल जब जूता सीजीआई की ओर उड़ा और इकहत्तर की उम्र में क्या कमाल की निशानेबाजी थी. सनद रहे वकील राकेश किशोर एमएससी गोल्ड मेडलिस्ट है और मुख्य जज बी आर गवई तृतीय श्रेणी में बी ए पास. हा व्यक्ती सरकारी वकील आहे, म्हणजे ज्या सरकारनं त्याला नेमलेलं आहे त्यानं याच्या या अशा मानसिकतेची खरं तर दखल घ्यायला पाहिजे. आणि केवळ तुलना करत नाहीये तर या सगळ्यामधून दलित वर्गाचा अपमान जो आहे तो करण्याचं काम हा व्यक्ती करू शकतो. का करू शकतो? कारण त्याला व्यवस्थेचं संरक्षण आहे. आणि अजित भारती आणि इतर जे यूट्यूबर्स आहेत, जेव्हा तो निकाल आलेला होता विष्णूच्या मूर्ती संदर्भातल्या एका केसमध्ये सी जे आय गवईंनी टिप्पणी केली होती, त्याच्यानंतर हे लोक जाहीरपणे आपल्या यूट्यूबच्या पॉडकास्टमध्ये बोलत होते की एखाद्या हिंदूनं जाऊन सरन्यायाधीशांचं म्हणजे त्यांची कॉलर धरली पाहिजे आणि त्यांचं डोकं भिंतीवरती आपटलं पाहिजे, त्यांच्यावरती थुंकलं तर अशा पद्धतीनं काय शिक्षा होणार आहे, केवळ सहा महिने जेलमध्ये राहावं लागेल, अशा पद्धतीची भडकाऊ विधानं हे लोक यूट्यूबवरती करत होते. ऐका ते काय म्हणत होते.
जज है वो तो अपने आप को अनटचेबल मानता है, अछूत वाला अनटचेबल नहीं, अछूत मतलब जो बियॉन्ड है, बियॉन्ड है उस टाइप का मानता है।
बियॉन्ड the reach है वो.
तो क्या हिंदुओं को कुछ मतलब थोड़ा सा दिखाना चाहिए अपना जलवा कि
मैं तो एकदम <laughs> गांधीवादी हूँ, हिंसा का समर्थन तो करता ही नहीं.
हाँ बिल्कुल बिल्कुल,
यदि मैं करता तो मैं ये कहता कि भाई जैसे कहीं गवई जी टकरा जाएं, भाई जिस कोर्ट में रहते हैं उधर हिंदू वकील भी होंगे, एक तो हिंदू वकील होगा, वो गवई जी की मुंडी पकड़ के इतनी जोर से दीवार में मारे कि वो दो टुकड़ों में ऐसे हो जाए.
हाँ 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 हाँ। गवई जो है ना, इसकी सोशल मीडिया से बहुत फटती है,
हाँ.
हम्म.
आज से नहीं फटती है, ये जब इसने चार्ज लिया था ना तब से कि they should be dealt with an iron hand.
वाह!
हम्म हम हम भी तैयारी बैठे हैं.
नहीं निकालो तुम अपना आयरन हैंड, या हाँ हाँ हमें हमें देखना है आयरन हैंड कैसा होता है, हम भी साला डायमंड हैंड लेके प्लेटिनम हैंड लेके आएंगे।
हाँ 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 बांस हैंड
हाँ हाँ
और
जिनका
जो जो भी है,
जरूरी थोड़े हैंड ही निकालेंगे.
हाँ वही है ना, क्या वो हैंड कहाँ
हैंड से मिलता जुलता.
<laughs>
दो अक्टूबर आ रहा है, बोर्ड से आपके बस की नहीं है,
हाँ हम्म
हम्म.
गांधी तो बन सकते हो.
हाँ,
हम्म
गांधी जी होते क्या करते, मुंह पे थूक देते.
गांधीवादी तरीके से कर लें.
हम्म
भाई गवई के मुंह पे थूकने की क्या सजा आईपीसी में?
हम्म हम्म वही वही
खूब ज्यादा होगी छह महीने, इससे ज्यादा तो कुछ नहीं है ना. ये भी नहीं कर पा रहे हिंदू, जो आपने बोला कार घेर लेते.
हम्म उल्टा गवई जितना मतलब मैंने देखा है जो इंफीरियरिटी होता है इनहेरेंट, वो साला तुम टॉप मोस्ट पद पे पहुंच गए हो, तुम में फिर भी है। महाराष्ट्र गया था, प्रोटोकॉल इसको नहीं मिला,
रो रहा था उसके लिए.
ना, उसके लिए उसने पूरा तलब करने
अब बोल रहा था मैं जनरली नहीं रोता, <laughs> के रो रहे हो तुम, तुम रो ही रहे हो।
<laughs> इस देश में सबसे बड़ी पोस्ट पे न्याय करने वाले कितने हैवी दर्जे के हैं, मैं दोबारा बोल रहा हूं कि कोई सुन सके इसको.
किया है।
आणि हे सगळं इतक्या खुलेपणे करणाऱ्या लोकांना अगदी सरकारी व्यवस्थेनं मोकळीक दिलेली आहे. म्हणजे लक्षात घ्या की या हल्ल्यानंतर सरन्यायाधीश गवई हे वारंवार सांगतायत की ही घटना जरी धक्कादायक असली तरी ती आता मी विसरलेलो आहे आणि आपण आता पुढं गेलं पाहिजे. पण ही घटना केवळ या एका प्रसंगापुरती मर्यादित नाही आहे. ही घटना त्या अटॅकरमुळं सुद्धा ओळखली जाणार नाही आहे. ही घटना पंतप्रधानांच्या इतक्या महत्त्वाच्या घटनेनंतर त्यांनी जे मौन बाळगलेलं आहे आणि जी व्यवस्था या सगळ्याला प्रोटेक्ट करते, म्हणजे हल्लेखोर आणि त्याचे समर्थक हे एकाच परिवाराचे भाग आहेत, त्यांच्यामध्ये कुठलाही भेद नाहीये. आणि या सगळ्यांचं सेलिब्रेशन जे आहे ते कशामुळे चालू आहे, कारण सरकारची अनास्था. आणि या सरकारी अनास्थेचे तीन गंभीर परिणाम होणार आहेत. एकतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी खुलेपणानं ब्राह्मणवादी जातीवादी मानसिकता जी आहे, उच्चवर्णीय मानसिकता जी आहे ती याच्यामध्ये हे सगळे समर्थक जे आहेत ते पसरवतायत. म्हणजे सरन्यायाधीशांचा एक व्हिडिओ ज्याच्यामध्ये त्यांना निळ्या रंगामध्ये रंगवलेला आहे, त्यांच्या गळ्यामध्ये मडकं अडकवलेलं आहे, जे पेशवाईच्या काळामध्ये अस्पृश्यता होती तशा पद्धतीचं चित्र सोशल मीडियावरती तयार करून दाखवलं जात आहे. आणि या लोकांची हिंमत कशी होते आजच्या काळामध्ये अशा पद्धतीनं दलित समाजाला हिनवण्याची, हे खुलेआमपणे केलं जात आहे. दुसरा धोका सरकारच्या अनास्थेचा हा आहे की याच्यामुळं एक मेसेज न्यायव्यवस्थेला दिला गेलेला आहे की बघा, हिंदू राष्ट्राच्या विरोधात, हिंदू धर्माच्या विरोधात तुम्ही काही बोललात तर अशा पद्धतीनं सरन्यायाधीशांची सुद्धा गत होते. त्यामुळं कुठल्याही न्यायमूर्तींची भविष्यामध्ये हिंमतच होऊ नये. त्यांनी त्यांच्या ओरल कमेंट्समध्ये सुद्धा हिंदू धर्माबद्दल बोलताना भान बाळगावं याच्यासाठी मेसेज देण्याचा हा प्रकार आहे आणि म्हणून हा धोकादायक आहे. खरं तर न्यायमूर्तींसाठी सगळ्यात महत्त्वाचं कागदपत्र जे आहे ते संविधान आहे, सनातन नाही आहे. आणि संविधानाच्या अखत्यारीमध्ये जे जे बसतं ते बघणं हे त्यांचं काम आहे. पण इथं एक प्रकारे सनातनची दहशत अप्रत्यक्षपणे न्यायव्यवस्थेवरती तयार केली जाते आणि सगळे न्यायमूर्ती याच्यामध्ये चूप होऊन जावेत, त्यांना एक धडा मिळावा, एक मेसेज मिळावा, ही याच्यातली सगळी खटपट आहे. आणि म्हणून याची तातडीनं दखल घेणं आवश्यक होतं, जे काम पंजाब सरकारनं केलेलं आहे. पंजाब सरकारनं अशा जवळपास शंभर सोशल मीडिया पोस्ट शोधून त्यांच्या विरोधात मल्टिपल एफ I आर्स केलेले आहेत. म्हणजे हिंदुस्तान टाइम्सची जी बातमी होती त्याच्यानुसार जवळपास पन्नास ठिकाणी एफ आय आर त्यांनी दाखल केलेले आहेत. आणि याचं कारण आहे, कारण ही सगळी व्यवस्था जी आहे ती खुलेआमपणानं या सगळ्याचं समर्थन करते. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण दाखवतो.
स्मिता प्रकाश ज्या ए एन आय या वृत्तसंस्थेच्या एडिटर आहेत, त्या या घटनेला काव्यगत न्याय अशा पद्धतीनं थोडंसं समर्थन करू बघत होत्या. नुपूर शर्मा नावाच्या ऑफ इंडियाच्या एडिटर आहेत, त्या असं म्हणतायत सरन्यायाधीशांच्या बद्दल बोलताना, a man with a loose tongue. आणि त्यांनी त्यांच्या व्हिडिओचं जे थंबनेल केलेलं आहे त्याच्यामध्ये सरन्यायाधीशांचा चेहरा ग्रीन रंगामध्ये रंगवलेला आहे. आणि लक्षात घ्या, सी जे आय याच्यातला जे हा शब्द जो आहे तो जोकरच्या इमोजीनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतक्या उघडपणे हे लोक हे काम करतायत. जयपूर डायलॉगनं राकेश किशोर यांना लिजंड म्हटलेलं आहे. सोबतच हिंदुत्व नाईट नावाचं एक हँडल आहे, त्यांना असं म्हटलंय की किशोर या राकेश किशोर या वकिलानं खरं तर तातडीनं <laughs> चपला काढायला पाहिजे होतं, त्यांना थोडासा उशीरच झाला, अशा पद्धतीची वक्तव्य केली जात आहेत. राहुल शिवशंकर एका प्रख्यात वृत्त संस्थेमध्ये काम करतात, ते असं म्हणतायत, रिमाइंडर देत आहेत, a reminder that even Hindu tolerance has limit. अशा पद्धतीची ही सगळी भाषा सुरू आहे. आणि म्हणून प्रश्न पडतो की महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहेत भूषण गवई, इतकं सगळं घडत असताना तुम्ही त्यांच्या अपमानाच्या विरोधात एक साधी एफ आय आर का दाखल करू शकत नाही? ज्यावेळी सरन्यायाधीशांचा सत्कार झाला त्यावेळी देवेंद्र फडणवीस त्यांच्या कौतुकाबद्दल काय बोलत होते? भूषण गवई यांचे वडील हे अशा मोजक्या लोकांपैकी एक आहेत ज्यांनी बाबासाहेबांच्या सोबत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, या सगळ्याचं कौतुक करत होते. सरन्यायाधीश पदावरून जेव्हा ते निवृत्त होतील तेव्हा ते एक इतिहास घडवतील अशा पद्धतीची वक्तव्य करत होते. मग आज नेमकं काय झालंय?
जे काही स्वरूप दीक्षाभूमीचं आपल्याला पाहायला मिळत आहे त्याच्या पाठीमागे दादासाहेब गवई आहेत. खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस धम्मदीक्षा घेतली त्यावेळेस दादासाहेब गवई आणि अनेक लोकांनी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात ते सगळं कार्य उभं केलं आणि मग हे स्मारक उभं राहिलं पाहिजे या दृष्टीनं ते काम दादासाहेबांनी केलं. पण नंतरच्या काळामध्ये दादासाहेबांनंतर या दीक्षाभूमीचं सगळं नीट चाललं पाहिजे, तिथे योग्य व्यवस्था राहिल्या पाहिजेत, कॉलेज जे काही त्या ठिकाणी आहे ते चांगल्या प्रकारे चाललं पाहिजे, याकडे गवई साहेबांनी नेहमी विशेष लक्ष ठेवलं. ते स्वतः समितीवर नसले तरी देखील सगळं काम हे योग्य प्रकारे झालं पाहिजे, कुठेही कमतरता येऊ नये अशा प्रकारचं लक्ष ते ठेवतात, त्यातल्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीकडे ते लक्ष ठेवतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट ही ध्येयासारखी बाळगायची अशा प्रकारे गवई साहेबांनी आपल्या जीवनामध्ये नेहमीच मार्गक्रमण केलेलं आहे. खरं म्हणजे अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल सांगता येतील, कारण ते विदर्भातले आहेत, अनेक वर्ष आम्ही त्यांना जवळून बघितलेलं आहे, आपल्यापैकी अनेकांनी बघितलेलं आहे, इथे बसलेल्या अनेकांजवळ अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, कारण ज्यांच्याशी त्यांचा संबंध आहे त्या प्रत्येकाला एखादा ना एखाद असा अनुभव आहे की त्यांच्या स्वभावाचा, त्यांच्या मोठेपणाचा, त्यांच्या मनाच्या मोठेपणाचा. पण मला हा विश्वास आहे की जो काळ गवई साहेबांना चीफ जस्टिस म्हणून मिळालेला आहे त्या काळाला त्याचा उपयोग ते अशा प्रकारे करतील की ज्या दिवशी चीफ जस्टिसचं पद हे गवई साहेब सोडतील त्या दिवशी एक इतिहास त्यांनी निर्माण केलेला असेल, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
आणि अजून एक गोष्ट, ज्या राकेश किशोर या एकाहत्तर वर्षाच्या व्यक्तीनं हा हल्ला केला तो मीडियामध्ये असं भासवतोय, अजून या गोष्टीची पुष्टी झालेली नाहीये, तो असं म्हणतोय की मी सुद्धा एक दलित असू शकतो. पण ज्यावेळी पत्रकारांनी त्यांना सांगितलं की तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट आहे का, त्यावेळी मात्र त्यांनी काही बोलायला नकार दिला. त्यामुळं हा व्यक्ती जाणून बुजून हे सगळं करतोय का, आपल्या हल्ल्याची आता प्रतिक्रिया येऊ नये, आपल्या घरावरती लोकांनी मोर्चे काढू नये म्हणून त्यानं याची ढाल केलेली आहे का, हा सुद्धा प्रश्न, ही सुद्धा शंका उपस्थित होतीये. आणि या सगळ्याला ज्या पद्धतीनं एक व्यवस्था प्रोटेक्ट करतीये ते खरोखर निषेधार्ह आहे. आणि म्हणून भूषण गवई यांच्या या संपूर्ण प्रकरणाबद्दल ती केवळ एक वैयक्तिक स्वरूपाची घटना नाहीये, तो संविधानाचा अपमान आहे. याच्यातून जातीयवादी मानसिकता डोके वर काढू नये, न्यायमूर्तींचं स्वातंत्र्य अबाधित राहावं, हा मेसेज जाणं आवश्यक आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारनं, म्हणजे जे काम पंजाब सरकार करू शकतं ते महाराष्ट्र का नाही, हा प्रश्न इथं विचारण्याची वेळ आली. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमची या सगळ्यावरची कमेंट्स प्रतिक्रियेमध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.